बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांचे भूमिपूजन संपन्न. 18 पगड जातीच्या नागरिकांनी केले भूमिपूजन. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारावा या मागणीसह अनेक शिवभक्तांनी आंदोलने, उपोषणे केले. या आंदोलनामध्ये सद्यस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती आणि मराठा मावळा संघटना सध्या अग्रेसर होते. अखेर त्यांच्या आंदोलनाला यश येत आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांच्या नियोजित जागेवर 18 पगड जातीच्या नागरिकांच्या हस्ते 108 नारळ फोडून भूमिपूजन सोहळा संपन्न पार पाडला. यावेळी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची उपस्थिती होती. यासाठी मराठा मावळा संघटनेच्या वतीने मागील 18 महिन्यात आंदोलन छेडण्यात आले होते. यानंतर जवळपास 36 दिवस सदर संघटनेच्या वतीने साखळी उपोषण करण्यात आले. यानंतरही प्रशासनाला जाग न आल्यामुळे मागील 6 दिवसापासून सदर साखळी उपोषण हे आमरण उपोषण झाले होते. यामध्ये आंदोलक संतोष चव्हाण हे नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषणाला बसले होते. अखेर आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी उपोषण मंडपी भेट देऊन प्रशासनाशी चर्चा करून उपोषणाची सांगता करत महाराजांच्या पुतळ्यासाठी कुठल्याही प्रोटोकॉल महत्त्वाचा नाही, जनभावना लक्षात घेऊन प्रशासनाने देखील सहकार्य करावे असे सांगत आंदोलकांना अधिक टोकाची भूमिका न घेता थोडक्यात भूमिपूजन सोहळा आटोपून उपोषणाची सांगता करावी असे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत आंदोलकांनी देखील 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन भूमिपूजन सोहळा पार पाडला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, उपविभागीय महसूल अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार आरिव सुरडकर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेशकुमार जामनोर, ठाणेदार संजय साळुंके यांच्यासह पोलिसांचा चोख बंदोबस्त होता.
ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची नियोजित जागेचे उद्घाटनाच्या संदर्भात ते आज घडीला दोन्ही तिन्ही धर्मगुरूच्या हाताने मौलवी मंदिरातले महाराज आणि भंतेजी अशा सर्वसामान्य जनता आणि धर्मगुरूच्या हाताने आजचं हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. आणि आज मग संतोषरावजी यांना आम्ही उपोषण मागं घेण्याच्या संदर्भात आपण सगळेजण इथं जमलात आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आज हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा मावळा संघटनेचा.
शिवाजी महाराजांचा जे पुतळा बंदिस्त करून ठेवला आहे तो बाहेर काढण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून इथं उपोषणाला बसलो होतो. साखळी उपोषण माझं 36 दिवस चाललं व त्यानंतर आजचा 6वा दिवस आहे अन्नत्याग आमरण उपोषणाचा. तो आज भूमिपूजन जे होतं ते आज माननीय खासदार यांच्या पुढाकाराने हे संपन्न झालं.
पुढाकाराने
तसेच माझे सहकारी जेवढे आहे त्यांचं सहकार्य लाभलं
मराठा मावळा संघटना, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती आणि मराठा मावळा संघटना.
आणि मराठा मावळा संघटना व अश्वारूढ पुतळा कृती समिती यांच्या संगनमताने हे पूर्ण विधी पार पडला.